डोंबिवली अशा प्रकारच्या साहित्याच्या एका उत्सवासाठी अतिशय योग्य नगरी आहे. शिला राजवटीमध्ये 12व्या शतकात सुमारे 850 वर्षापूर्वीच्या या शहराबद्दलचा प्राचीन उल्लेख आपल्याला आढळतो. शन्ना नवले असतील, कोबा भावे असतील, या अनेक संस्था त्या अर्थाने डोंबिवलीमध्ये हे संमेलन होणं हे अतिशय योग्य ठिकाणी योग्य उत्सव साजरा होणं असं मला वाटतं. आणि आगरी युथ फोरमचे ज्यावेळी गुलाबराव मला भेटायला आले, त्यांना पाहिल्यानंतर म्हटलं होतं गळ्यात चेन नाही, काय नाही, म्हटलं आगरी युथ फोरम कसा म्हणायचा म्हटलं. पण हे वेगळं ॲग्रिकल्चर आगरी युथ फोरमने या डोंबिवली शहरात दाखवून दिलंय आणि त्याचं टाळ्या वाजवून मनापासून आपण कौतुक केलं पाहिजे, स्वागत केलं पाहिजे. आणि ज्यांचं साहित्यावर प्रेम असतं, ज्यांचं खऱ्या अर्थाने मराठी भाषेवर प्रेम आहे, मराठी साहित्यिकांवर प्रेम आहे, रसिकांवर प्रेम आहे, ती माणसं अतिशय चांगल्या आदररित्याने करायला प्रयत्न करतात आणि ते करताना गेल्या 3 दिवसामध्ये आपण पाहिलेलं आहे. म्हणजे नोटाबंदीच्या काळामध्ये सरस्वती आणि लक्ष्मीच्या जुगलबंदीमध्ये सरस्वतीला विजयी करण्यामध्ये हे यशस्वी ठरले, याबद्दल यांचं मनापासून अभिनंदन केलं पाहिजे. शेवटी आपली मराठी भाषा, आपलं मराठी साहित्य या सगळ्याची कुठेतरी आपण शासन रूपाने एका अर्थाने सेवा करतात, एका अर्थाने त्या साहित्याचं असेल, मराठी भाषेचं असेल, या असे प्रत्यक्ष काम करताना एक वेगळा आनंद मिळतो की कुठेतरी आपण आपल्या समाजाचं, भाषेचं खऱ्या अर्थाने आपल्याला एक ऋण फेडण्याचं एक संधी मिळते. आणि या संधीमुळे मला असं वाटतं की गेल्या 2 वर्षाच्या काळामध्ये बारीक बारीक गोष्टी असतात. तर डॉक्टर अब्दुल कलाम यांचा जयंती दिवस आम्ही वाचन प्रेरणा दिवस म्हणून साजरा केला आणि जवळजवळ या वर्षी 2 कोटी पुस्तकांचं वाचन त्या एका 15 ऑक्टोबरला आज विविध शाळांमधनं मुलांनी केलं. आणि मला वाटतं की अशा प्रकारचे प्रयोग आपल्या याच्यामध्ये उल्लेख सुद्धा प्रस्तावामध्ये याचा आहे ठरावामध्ये की अशा पद्धतीने वाचक वाढणं, वाचन करणारे तरुण वाढणं, आणि त्यासाठी मला असं वाटतं की आपण वेगवेगळ्या पद्धतीने अनेक उपक्रम शासनाच्या माध्यमातून आपण राबवत आहोत. यावेळी 27 फेब्रुवारीला मराठी भाषा दिवस येणार आहे, त्याचे विविध कार्यक्रम आपण आयोजित करतोच आहोत. पण यावेळचा मराठी भाषा दिवस हा शासनाने उद्दिष्ट ठरवलंय आणि त्यासाठी आम्ही प्रयत्न सर्व अर्थाने सुरू केले आहेत की संगणकावर आणि महाजालावर, इंटरनेटवर मराठी या विषयाला प्राधान्य मिळण्यासाठी महाराष्ट्रातल्या तमाम मराठी माणसांना आम्ही विनंती करणार आहोत की प्रत्येकाने विकिपीडियावर एक पान काही ना काही लिहिलं पाहिजे आणि लाखो करोडो पानं ही संगणक आणि इंटरनेटवर आपल्याला मराठीची दिसता आली पाहिजे. कारण मला सांगायला आनंद वाटतो की आम्ही सातत्याने प्रयत्न करत महाराष्ट्र राज्य हे युनिकोड कन्सोर्शियमचं सदस्य आता झालंय आणि महाराष्ट्र राज्य युनिकोड कन्सोर्शियमचं सदस्य झाल्यामुळे गुगल असेल, फेसबुक असेल, IBM असेल, ॲपल असेल, मायक्रोसॉफ्ट असेल किंवा ओरॅकल, सॅप अशा या सगळ्या युनिकोड सदस्यांच्या रांगेत आता आपल्याला स्थान मिळालंय आणि तेच त्यामुळे आपल्या मराठी भाषेचं एक स्थान हे वेगळं आता या अर्थाने उभं करण्यामध्ये आपण प्रयत्न करतो. मला अनेक वेळा मराठी साहित्याची सेवा आणि मराठी भाषेची सेवा हे दोन वेगळे आणि दोन वेगळ्यासाठी वेगळे प्रयत्न करणं गरजेचं आहे आणि त्यामुळे आपण मराठी साहित्यासाठी जे पुरस्कार तर वर्षानुवर्ष आपण देतच होतो, पण गेल्या वर्षीपासून आपण मंगेश पाडगावकर भाषा संवर्धक पुरस्कार आणि डॉक्टर अशोक केळकर भाषा अभ्यासक पुरस्कार सुरू केले. आणि आपल्याला माहिती आहे, गेल्या वर्षी अहमदनगरमध्ये भाजी विकणारी बेबीताई गायकवाड, जी भाजी विकून जो काही नफा होतो त्यातनं पुस्तकं खरेदी करून ती लोकांनी पुस्तकं वाचावी म्हणून गावोगावी जाणाऱ्या बेबीताई गायकवाडना आपण भाषा संवर्धक पुरस्कार दिला आणि डॉक्टर मॅक्सिम बन्सल या फलटणला जे आहेत त्यांना आपण भाषा अभ्यासक पुरस्कार दिला. आणि या वर्षी भाषा संवर्धन पुरस्कार आपल्या ठाण्यातल्या बदलापूरचे शामराव जोशी यांना 27 तारखेला गेटवे ऑफ इंडियावर देण्याचं आपण काम करणार आहोत आणि यास्मिन शेख यांना भाषा अभ्यासक पुरस्कार देणार आहोत. कारण शेवटी या भाषेसंबंधी सुद्धा काही होण्याची गरज आहे आणि त्या अर्थाने असे वेगवेगळे प्रकारचे प्रयोग, प्रयत्न हे शासनाच्या वतीने आपण करतो. पण सगळ्यात महत्त्वाचा ज्याचा उल्लेख मला असं वाटतं की अध्यक्षांनी केला की मराठी भाषा याचं, मराठी भाषेतील साहित्याचं देश विदेशातल्या विविध भाषात भाषांतर होणं. म्हणजे ज्यावेळी रवींद्रनाथ टागोरांना नोबेल पुरस्कार मिळाला तर तो नोबेल पुरस्कार मिळण्याचं कारण त्या साहित्याच्या निर्मितीतलं, त्या साहित्यातली ताकद हे तर होतं, पण त्याला WB Yeats या महान कवीने त्याला जी प्रस्तावना लिहिली होती आणि त्या प्रस्तावनेमुळे नोबेलच्या समितीने ते विचारात घेऊन त्याचा विचार करून नोबेल पारितोषिक मिळालं, कारण ते त्या पद्धतीने भाषांतरित झालं होतं. आणि त्यामुळे मला असं वाटतं की असं चांगलं साहित्य जे निर्माण मराठीमध्ये होतं याचं भाषांतर करण्याचं काम महाराष्ट्र शासनाच्या वतीने झालं पाहिजे आणि त्याची आम्ही काही सुरुवात गेल्या काही महिन्यापासून केलेली आहे की एका बाजूला मराठीतील चांगलं साहित्याचं विविध भाषांमध्ये भाषांतर आणि विविध भाषातील साहित्याचं मराठी भाषेमध्ये भाषांतर हा एक मला वाटतं उपक्रम आपण साहित्य मंडळाच्या मदतीने नक्की येत्या काळामध्ये सुरू करू शकतो आणि तो करावा असं कमी शासनाच्या मनामध्ये बरेच वर्ष आहे आणि आम्ही ती चर्चा सुद्धा आपल्याशी गेल्या 2 महिन्यापूर्वी सुरू केलेली आहे. कारण शेवटी शासन म्हणून ही जी जबाबदारी घ्यायची असते, कलेला राजाश्रय असला पाहिजे असं म्हटलं जायचं, पण कुठलीही कला ही राज आश्रित नाही तर ती राज पुरस्कृत असली पाहिजे असं मानणारे आम्ही राज्यकर्ते आहोत. त्यामुळे कुठलीही कला आमची आश्रित नाही तर आम्ही पुरस्कृत करतो आणि ती पुरस्कृत करणं हे आमचं कर्तव्य आहे. या भूमिकेतनं आम्ही हे करणार आहोत. गेली की संमेलनाच्या अध्यक्षांनी राज्यभर विविध महाविद्यालयांमध्ये विद्यापीठांमध्ये जावं, त्याची योजना हवी असेल तर उच्च तंत्र शिक्षण खातं आम्ही बनवू. विद्यापीठामध्ये नवीन तरुण मुलं मुली जी मराठी वाङ्मय मंडळाचे सदस्य असतात त्यांना अशा प्रकारचे साहित्यिक मिळणं, मला वाटतं की त्यांच्याबरोबर साहित्य संमेलनाच्या अध्यक्षांचा वार्तालाप होणं, चर्चा होणं, यातून खरं म्हणजे संमेलन केवळ एका ठिकाणी न होता पुढचे 365 दिवस ते संमेलन हे महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात सुरू राहील आणि यासाठी जी काही व्यवस्था करायची असेल ती व्यवस्था आम्ही करू. पण मला असं वाटतं की साहित्यिकांनी या पद्धतीने साहित्य महामंडळाचा अध्यक्ष हे कोण आहेत, कोणाला आहेत माहीत नसेल त्यांना माहीत नसतील, पण महाराष्ट्रातल्या लोकांना माहिती आहे, महाराष्ट्रातल्या साहित्य रसिकांना माहिती आहे आणि ते जर गावोगाव असे त्या ठिकाणी गेले तर त्यांचं नक्की स्वागत होईल. नक्की या पद्धतीने त्यांच्याशी वार्तालाप चर्चा करायला त्यांना खूपच बरं वाटेल. आणि एक शेवटी जाता जाता आनंदाची गोष्ट एवढीच सांगतो की मी मागच्या अधिवेशना साहित्य संमेलनामध्ये पुस्तकाच्या गावाची घोषणा केली होती आणि त्या पुस्तकाच्या गावाचं सगळी आता परिपूर्ण तयारी वाईजवळच्या भिलार गावी एक पूर्ण पुस्तकाचं गाव जिथे सुमारे लाखभर पुस्तकं असतील, विविध घरं आता आम्ही मार्क केलेली आहेत, त्या ठिकाणी त्या घराच्या बाहेर बसायला एक असं वेगळी आसन व्यवस्था, जिथे पुस्तक वाचत, कॉफी पीत, चहा पीत अशा पद्धतीने त्या पुस्तकाच्या गावामध्ये पर्यटक पुस्तकं वाचण्यासाठी एक दिवस काढायला जातील. अशा पद्धतीने गावाची आता जवळजवळ पूर्ण आखणी झाली आणि पुढच्या काही महिन्यातच ते प्रत्यक्ष गाव आपल्या त्या ठिकाणी अवतरलेलं दिसेल. मला असं वाटतं की गेले वर्षभर जे आम्ही प्रयत्न करतो त्या सगळ्या प्रयत्नांना 2 महिन्यापूर्वी ज्या गोष्टी झाल्या आणि मी नागपूरच्या अधिवेशनामध्ये या विषयाची घोषणा सुद्धा केली होती की या पद्धतीने परिपूर्ण झालेली आहे, त्याची माहिती या संमेलनानिमित्ताने पुन्हा आपल्याला देतो आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो की खऱ्या अर्थाने मराठी साहित्य आणि मराठी भाषा याचा इतका उत्कृष्ट उत्सव आज या डोंबिवलीसारख्या नगरीच्या माध्यमातून महाराष्ट्र आणि देशभराने पाहिला आहे. मी सगळ्या आयोजकांचं आणि सगळ्या साहित्य मंडळाच्या सदस्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.